पत्रकारांबरोबर बघायची बोलायची भाषा बघायची. एक तर एक तर ही जागा जी आहे ही रिझर्वेशन मध्ये आहे. सगळे पेपर पेपर आपण तुम्हाला दिलेले आहेत. आपण लवकरच याच्यामध्ये एक याचिका दाखल करतो.
संध्याकाळच्या वेळेस आले. चार ते सात मध्ये माझं रेस्टॉरंट ब्रेक टाइम असतो, बंद असतं, स्टाफ घरी गेलेला असतो. त्यावेळेस आल्यानंतर मी आणि माझे मिस्टर तिथे होतो. ते बाहेर गेले होते ते एक पाच मिनिटं वॉशरूमसाठी आणि किचनमध्ये मी काम करत होते. त्यावेळेस ते तिथे येऊन माझ्याशी काही अशी वल्गर अश्लील वार्ता केली, असे काही ते अं, बोलणी केली. मला म्हणत होते की मी तुला काश्मीरला घेऊन जातो, फिरायला घेऊन जातो, आठ दहा दिवस चल माझ्यासोबत तिकडे. असं मला हे कुठेतरी खटकलं. त्यांना म्हटलं हे काका हे योग्य नाहीये. तसं ते आले, त्यांनी मला मागून दोन्ही हातांनी पकडलं आणि त्यावेळेस मला जसं एकदम ते अनकॉन्शियस झाली त्या ठिकाणी. मी बाजूला सरकले आणि माझ्या मिस्टरांना आवाज दिला. कंटिन्यू त्या त्याच धमक्या होत्या की मी मग तू जर हे बाहेर काढलंस तर मग मी तुझ्या गाळ्याला <clears throat> आग लावेल किंवा मी तुझ्या फॅमिलीला त्रास देईल. या पद्धतीच्या कंटिन्यू त्यांच्या धमक्या सुरू होत्या.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या बोलिंज पोलीस ठाण्यात. Vasai Virar शहर म्हटलं तर एकेकाळी हे शहर गुंडा राजांनी चालायचं. काही लोकांना आजही वाटतं की Vasai Virar शहरामध्ये आजही गुंडा राज आहे. माझ्यासोबत ही भगिनी आहे. गेल्या काही वर्षांपासून विरार पश्चिमेच्या सर्वे नंबर तीनशे पाच या सर्वे नंबरसाठी आपण भांडतोय. प्रभाकर चोरघे हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. विकृत मानसिकता असलेला हा म्हातारा, या म्हाताऱ्याने अक्षरशः या ताईचा विनयभंग केलेला. आता या ताईचा आणि त्या म्हातारीचा काय संबंध आहे ते देखील आपण जाणून घेऊ. त्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी आठवण करून देतो. हा तोच सर्वे नंबर आहे तीनशे पाच, ज्याच्यावरती वारंवार आपण तक्रार करतो. या सर्वे नंबरवरती आपण कोर्टात याचिका दाखल केल्यामुळे प्रभाकर चोरघे याच्यावरती एम आर टी पीचा अंतर्गत गुन्हा दाखल झाला. परंतु प्रभाकर चोरघे इथेच थांबला नाही. त्या जागेवरती करोडो रुपयाचा ऐवज गोळा करतोय, तिकडल्या लोकांकडनं भाडे घेतोय आणि कशा प्रकारे महिलांशी वागतोय ते देखील आपण जाणून घेऊया. ताई, काय घडलं तुझ्यासोबत?
माझं तिथे रेस्टॉरंट होतं.
हम्म
जवळपास मी नऊ महिने तिथे माझं रेस्टॉरंट चालवलं.
हो,
प्रभाकर चोरघे यांची जागा होती, त्यांनी मला ते भाडेतत्वावरती दिलं. त्यांनी कुठलाच व्यवहार त्याच्यामध्ये ऑनलाईन केला नाही किंवा चेकद्वारे केला नाही, जे म्हणजे डिजिटली आपल्याकडे प्रूफ असेल असा त्यांनी कुठलाच व्यवहार केला नाही. सगळा व्यवहार त्यांनी कॅशमध्ये केला. आम्ही स्वतःहून खूप रिक्वेस्ट केली की आम्हाला सुद्धा हे सगळं बँकेला दाखवायचं असतं, तर आम्हाला तुम्ही काहीतरी प्रूफ द्या म्हणून, आम्हाला व्हाउचर्स वरती सह्या द्या. त्यांनी सहज सहज नकार दिला की आम्ही हे असं काही करणार नाही म्हणून.
माझं तिथे रेस्टॉरंट सुरू होऊन जवळपास दोन महिने झाले असतील. त्यांचं येणं जाणं सुरू असायचं आणि तसेच ते संध्याकाळच्या वेळेस आले. चार ते सात मध्ये माझं रेस्टॉरंट ब्रेक टाइम असतो, बंद असतं, स्टाफ घरी गेलेला असतो. त्यावेळेस आल्यानंतर मी आणि माझे मिस्टर तिथे होतो. ते बाहेर गेले होते ते एक पाच मिनिटं वॉशरूमसाठी आणि किचनमध्ये मी काम करत होते. त्यावेळेस ते तिथे येऊन माझ्याशी काही अशी वल्गर अश्लील वार्ता केली, तसे काही ते बोलणी केली. मला म्हणत होते की मी तुला काश्मीरला घेऊन जातो, फिरायला घेऊन जातो, आठ दहा दिवस चल माझ्यासोबत तिकडे. असं मला हे कुठेतरी खटकलं. त्यांना म्हटलं हे काका हे योग्य नाहीये आणि मी का म्हटलं तुमच्यासोबत येऊ, मला कामं नाहीयेत का आणि हे करत बसायचं का? तसं ते म्हणाले नाही मी तुला नेतो फिरायला, तू मला खूप आवडते. तसं ते आले, त्यांनी मला मागून दोन्ही हातांनी पकडलं आणि त्यावेळेस मला जसं एकदम ते अनकॉन्शियस झाली त्या ठिकाणी. मी बाजूला सरकले आणि माझ्या मिस्टरांना आवाज दिला. जसा माझा आवाज चढला, माझा आवाजाचा रोग वाढला, तसा तो माणूस सरकला आणि तिथून निघून गेला. आणि त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा येऊन माझ्या मिस्टरांशी माझ्याशी त्यांनी पूर्ण दादागिरीच्या भाषेमध्ये हे केलं, धमक्या दिल्या की तू जर हे कोणाला सांगितलंस तर मी काय करतो ते बघ, माझं कोण काय वाकडं नाही करू शकत, तुला ज्याच्याकडे जायचं त्याच्याकडे जा, तुला पोलीस कंप्लेंट करायची पोलीस कंप्लेंट कर, पोलीस माझं काहीच वाकडं नाही करू शकत, मी इथला स्थानिक आहे, तुम्ही कुठचे आलेले आहेत तर तुम्ही माझं काहीच वाकडं नाही करू शकत, तुला जे करायचं ते कर. त्यानंतर मी माझं वेळेवर रेंट त्यांना देत होते, महिनोमहिनी त्यांचं रेंट दिलं जात होतं, लाईट बिल दिलं जात होतं, पण तरी पण ती हॅरेसमेंट कंटिन्यू होती की तू खाली कर, एक दोन दिवस मागे पुढे झाले का तू खाली कर. कारण म्हटले तू माझ्याशी हे असं बोलते तसं वागते. म्हटलं काका तुम्ही माझ्यासोबत चुकीचं केलंय, एवढं होऊन सुद्धा मी तुम्हाला म्हणते, मी तुम्हाला मान देते, सन्मान देते, आणि कंटिन्यू त्या त्याच धमक्या होत्या की मी मग तू जर हे बाहेर काढलंस तर मग मी तुझ्या गाळ्याला <clears throat> आग लावेल किंवा मी तुझ्या फॅमिलीला त्रास देईल. या पद्धतीच्या कंटिन्यू त्यांच्या धमक्या सुरू होत्या. त्या गोष्टीला घाबरून मी ते प्रकरण मी फक्त माझ्या मिस्टरांना सांगितलं, माझे बिझनेस पार्टनर आहेत त्यांना मी सांगितलं. या पलीकडे मी कुठे बोलू शकले नाही, कारण की भीती होती, माझी फॅमिली आहे, माझा मुलगा आहे, त्यामुळे मी कुठेच नाही काय बोलू शकले.
ज्या जागेवरती तुमचं हॉटेल होतं ती जागा आरक्षित आहे तुम्हाला माहिती आहे?
नाही, ज्यावेळेस मी ती जागा घेतली त्यावेळेस मी समोरून स्वतः विचारलं होतं की ह्या जागेचं काही प्रकरण आहे का किंवा हे सगळं क्लिअर आहे, म्हणजे आमच्यावरती, आम्ही इकडे भाडेतत्वावर घेणार आहे तर आमच्यावरती काही त्रास होणार नाही किंवा आमच्यावरती काही येणार नाही. त्यावेळेस सांगितलं गेलं नाही, ही माझी मालकी हक्काची जागा आहे. पुढे दोन महिने सुरू झाल्यानंतर तर पोलीस यायचे, नोटीस द्यायचे, हॉटेलचे फोटो काढून न्यायचे, तुम्ही पोलीस स्टेशनला या, तुम्ही हजेरी द्या. मग हे आमच्याशी म्हणजे आमच्यासोबत हे पण सुरू झालं. आणि या काकांचं एक टॉर्चर वेगळं, पोलिसांचं येऊन ते किती जागा म्हणजे इनलिगल आहे, त्याच्यावरती लिटिगेशन्स वगैरे आहे, हे सगळं एक एक प्रकरण समोर येत गेलं. मी तिथे ऑलरेडी जवळपास सात ते आठ लाख रुपये मी इन्व्हेस्ट केलेत.
आता त्याच्यामध्ये आग लागली होती का?
हो, त्या ठिकाणी आग लागली होती. तिथे प्रत्येकाला वेगवेगळे मीटर नाहीयेत. एक एका मीटर मधनं जवळपास पाच ते सहा सब मीटर दिलेले आहेत आणि दुपारच्या वेळेस तीन तीन ते चारच्या दरम्यान त्या तिथे मीटर रूमला आग लागली होती. तो गाळा बंद होता, एक महिन्यापासून तो गाळा बंद होता. तिथे मीटर रूमला आग लागली होती. त्या गाळ्यामध्ये सिलेंडर होते, पेट्रोलच्या कॅन होत्या, गाडी होती. त्या गाळ्याच्या बाजूलाच फोर व्हीलर उभी होती. म्हणजे ते लक्षात आलं म्हणून जीवितहानी टळली तेव्हा. आणि हे जर रात्री झालं असतं तर मग खूप मोठं नुकसान.
प्रभाकर चोरगेचा एक हस्तक आहे फिरोज नावाचा, तो तुमच्या बरोबर कशा प्रकारे वागायचा?
त्यांचं आमच्याशी पैशाशीच लेणं देणं होतं. वास्तविक असं त्यांच्याशी काही आमचा कॉन्टॅक्ट नाही. त्यांनी आम्हाला ती जागा दिली, मी ही जागा सांभाळतो किंवा या जागेचं जे काय आहे व्यवहार तो मी बघतो, त्या पद्धतीने त्यांनी आमच्याशी तो व्यवहार केला. माझं इंटेरियरचं काम त्यांनी
मग हे सगळं तुमच्या बरोबर घडलं तेव्हा प्रभाकर चोरगेचा मुलगा मंदार चोरगे किंवा त्याची फॅमिली, त्यांच्याशी तुम्ही बोलणं केलं का?
नाही, त्यांनी सरळ आम्हाला तोंडावर सांगितलं की आम्ही इथल्या जागेचा व्यवहार बघत नाही, ते फिरोज बघतात, तुम्ही त्यांच्याशी व्यवहार करा.
तुमच्याबरोबर जी घटना घडली ती त्यांच्या बायकोला किंवा त्यांच्या मुलीला सांगण्याचा प्रयत्न केला?
आम्हाला तिथपर्यंत त्यांच्या घरापर्यंतही नाही ना आम्हाला प्रभाकर चोरगेपर्यंतही पोहोचण्याचं हे तेच दिलंच नाही. ते म्हटले की आमच्याशी काही बोलणी करायचीच नाही कुठल्या बाबतीत, तुम्हाला जे बोलायचं असेल तुम्ही.
आता या सगळ्या प्रकारामुळे तुमच्यावरती काय परिणाम झालाय?
मानसिक तर परिणाम भरपूर झालाय, आर्थिक माझं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. म्हणजे आता माझ्याकडे त्यांनी जसं मी तिथून गाळा खाली केलाय, त्यांनी मला डिपॉझिट पुन्हा परत केलेलं नाहीये. म्हणजे अगदी सगळी काटछाट करून माझा तो इंटेरियरचा खर्च सगळा पूर्ण गेलेला आहे. म्हणजे माझी इन्व्हेस्टमेंट पूर्ण गेली आहे, सगळी संपली आहे.
आता या ताईचं वय आणि प्रभाकर चोरगेचा वय जर काढायला गेलो तर प्रभाकर चोरगेंची नात या ताईच्या वया एवढी असेल आणि या वयामध्ये असले चाळे करायला या माणसाला थोडं पण काही वाटत नाही का? या सगळ्यांमध्ये कुठेतरी प्रशासन जबाबदार आहे. वेळोवेळी आपण पोलिसांना देखील आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेला देखील सातत्याने सांगतोय की तीनशे पाच सर्वे नंबर मध्ये काही अशा घटना घडतील की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा त्रास होईल. अशा प्रकार जर का त्या ठिकाणी होत असेल तर आता ही ताई बाहेर निघाली, अशा किती महिला असतील ज्या प्रभाकर चोरगे याच्या शिकार झाल्या असतील. खरंच कोर्टाने याची दखल घेणं गरजेचं आहे. कोर्टाने सध्या या जागेवरती प्रभाकर चोरगेला स्टे दिलेला आहे, तर माझी कोर्टाला देखील विनंती आहे की अशी बाजू तपासून घ्यावी. आज ही ताई रडते अक्षरशः, तिचा विनयभंग झालेला आहे. एका महिलेचा ज्या वेळेला विनयभंग होतो तिच्यावरती काय प्रसंग येतो हे एक महिलाच सांगू शकते. तरी देखील अशा प्रकार जर घडत असतील तर हा नवीन Vasai Virar आहे, हा जुना Vasai Virar नाहीये. Vasai Virar शहरामध्ये आता परिवर्तन झालेलं आहे, तरी देखील काही लोकांना असं वाटतं की आपण जुन्या काळात जगतो. त्यातलाच हा एक प्रभाकर चोरगे आहे आणि याला वेळीच ठेचणं काळाची गरज आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.